मालट्रकचा टायर फुटून मालट्रक दुभाजकावर धडकला...सहा टायर निखळले, ट्रक चालक गंभीर जखमी. भरधाव वेगातील मालट्रकचे टायर फुटल्याने सहा टायर निघून ट्रक टोल नाक्याच्या दुभाजकावर धडकल्याची घटना बर्डीपाडा येथे घडली. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झालाय. जखमी चालकास उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील जाणारा मालट्रक क्रमांक GJ 32 T 6277 कांदे भरून सुरतहून धुळ्याकडे जात होता. भरधाव वेगात असताना रात्री 1 वाजेच्या सुमारास मालट्रकचा पुढील टायर बर्डीपाडा टोल नाक्याजवळ फुटला. त्यामुळे ट्रकचे इतर सहा टायर निघाल्याने टोल नाक्याच्या दुभाजकावर जाऊन धडकला. या अपघातात ट्रकच्या काचा फुटून चालक गंभीर जखमी झालाय. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी कौतिक कोकणी यांनी घटनास्थळी जाऊन जखमी चालकाला उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. परंतु चालकाची प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. या अपघातात मालट्रकचे नुकसान झाले असून या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे.